Kolhapur आतील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीत मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी कारवाई केली. मात्र या सेंटरकडून शाहूपुरीतील एक माजी नगरसेवक हप्ता घेत असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं. त्यामुळं हप्ता घेणाऱ्या माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करत संयुक्त शाहूपुरी तरुण मंडळाच्या वतीनं त्या माजी नगरसेवकाच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. Kolhapur आतील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीमध्ये मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली होती. या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास होताना शाहूपुरीतील एक माजी नगरसेवक या मसाज सेंटरकडून हप्ते घेत असल्याचं उघड झालं. या संदर्भातील बातमी अनेक दैनिकात प्रसिद्ध झाली. बेकायदेशीर धंदा सुरू असतानाही अशा प्रकारे हप्ता घेणाऱ्या माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करत शाहूपुरीतील तरुण मंडळ आणि संयुक्त शाहूपुरीच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यासाठी बुधवारी सायंकाळी शाहूपुरीतील मास्टर विनायक चौकात आंदोलन करण्यात आलं. हप्ता मागणाऱ्या त्या माजी नगरसेवकाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. या आंदोलनात अमर समर्थ, दिलीप शेटे, गिरीश साटम, मंगेश पाटील, केदार कुलकर्णी, राजू शिंदे, विनायक जितकर, प्रमोद पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान Kolhapur शहरातील अत्यंत गजबजलेल्या स्टेशन रोडवर खुलेआम वेश्या व्यवसाय चालतो. शाहूपुरी परिसरात मसाज सेंटरच्या नावाखाली अवैध व्यवसाय सुरू आहेत. शिवाय एका माजी नगरसेवकानं अवैध व्यावसायिकांकडून हप्ते घेण्यास सुरुवात केली आहे. बेकायदेशीर व्यवसायांवर अंकुश आणावा आणि त्या माजी नगरसेवकावर कारवाई करावी या मागणीचं निवेदन नागरिकांनी शाहूपुरी पोलिसांना दिलं.